नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा 1 जानेवारीचा आपण वरखेडीचा गाय बाजार बघणार आहे. या बाजारामध्ये जर्सी याचे गाय जास्त आणि गावरानी आणि गीर गाय या गाय बघायला मिळतात मित्रांनो. तर बघूया आजच्या प्रकार बाजारामध्ये किती किती किमतीचा गाय आलेला आहे. सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल जे पण मला दिसतील ते. हे बघा दादा, किती जाब्याची? तिसऱ्या जाब्याची आहे. बघा मित्रांनो, तिसऱ्या जाब्याची गाय आहे माझा मित्रांनो. हे बघा, काय किंमत सांगता याची? फक्त 35,000 रुपये. दुधाला कशी राहील? दुधाला 3-6 लिटर दूध आहे दोघं टायमाला.
3-3 लिटर आहे.
दोघं टायमाला 6 लिटर दूध आहे मित्रांनो. एका टायमाला 3 लिटर दूध. तिसऱ्या जाब्याची आहे. 30,000 रुपये किंमत सांगताय. बघा जो गाय बघून घ्या. दादा कुठले आहे तुम्ही?
मसावत.
मसावत. मोबाईल नंबर सांगा.
95 18 31 12 19.
हा 19. ठीक आहे, नक्की संपर्क करा मित्रांनो. गाय दाखवून दिली तुम्हाला. घ्या बरं का पुढे.
8-10 दिवस बाकी तिच्यावाले.
किती जाब्यामध्ये? तिसऱ्यामध्ये आहे का?
तिसऱ्यामध्ये.
बघा मित्रांनो, तिसऱ्यामध्ये. काय ऑफर आहे याची?
हो, तिचे 65,000.
काय ऑफर आहे? 65,000 रुपये. तिसऱ्यामध्ये आता का दुधाला कशी राहील?
तिसऱ्यामध्ये एका टायमाचं 10-11 लिटर दूध.
एका टायमाचा 10 लिटर, 10-11 लिटर एका टायमाचं.
10-11, 10-11 लिटर. हां,
एका टायमाचं 10 लिटर दूध आहे मित्रांनो एका टायमाला. बघा, पूर्ण गॅरंटी राहील का?
हां,
फुल गॅरंटी राहील. किती गावड्या आणल्या तुम्ही आज?
चार आणल्या होत्या, तीन निकाल्या आणि एक बाकी.
राहिले. बघा मित्रांनो, 10 लिटर दूध आहे मित्रांनो एका टायमाला सांगता येते. दोघा टायमाला कच्ची अजून 8-10 दिवसाची कच्ची म्हणजे मित्रांनो.
कच्ची आहे पण अजून 8-10 दिवस.
एका टायमाला 10 लिटर दूध सांगताय. बघून घ्या वासरी.
हे बा
हो बघा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा बरं का.
93 21 88 55 41.
हा 41. नक्की संपर्क करा मित्रांनो. बघा
विनोद भाऊ व्यापारी वरसाडे.
वर साड्याचे आहे का तुम्ही?
हो,
ठीक. गाय एक नंबर आहे मित्रांनो, संपर्क करा, पूर्ण गॅरंटी घेता येते गरीब.
पगडी सर्व गोष्टीची गॅरंटी तिची.
बघा मित्रांनो,
8-10 दिवस कच्ची आहे काका अजून.
जे पण मला दिसतंय मी ते दाखवतोय मित्रांनो.
तर तुमची आहे का? काय किंमत सांगते याची?
40,000 सांगायचे.
40,000 सांगायचे. किती जाब्यामध्ये आता ही? जापा किती होईल चाला?
तिसरं जापा.
तिसरं जापा आहे का? तिसरं जाप्याचे मित्रांनो 40,000 सांगताय किंमत. बघा, दुधाला कशी?
दुधाला 5-5 लिटर.
5-5 लिटर, 10 लिटर दूध उघडा आहे मला.
10 लिटर.
बरं, 40,000मध्ये सांगतोय, कमी जास्त होईल का काही?
हो, व्यवहारात कमी जास्त.
किती व्यवहारात कमी. कुठला आहे तू?
बोरगाव.
बोरगाव, तालुका?
जळगाव.
तालुका जळगाव जिल्हा, तालुका धरणगाव.
धरणगाव.
धरणगाव तालुक्यातला आहे मित्रांनो. बघा, बोरगावचे आहे ते. बघा, काय मोबाईल नंबर सांगता येईल का?
हा.
Mobile number?
95 91 50 51 52.
हा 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 बावन्न. किती एक वाजली का तुमची?
हो.
ठीक आहे का? ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नंबर सांगितला आहे तुम्हाला. <coughs> बघा, ठीक आहे, वासरा आहे म्हणते त्यांच्यावाले. बघा, khandesh agro, khandesh agro. बघा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगितला आहे मित्रांनो त्या मुलाचा, नक्की संपर्क करा, विचारपूस करून घ्या. दादा, किती जाब्याची? किती जाब्याची माहीत नाही का? काय किंमत सांगता याची? नाही का? ठीक आहे. बघा बघा मित्रांनो, भावाला माहिती आहे म्हणे, त्यांना नाही माहिती. बघून घ्या.
आपले ना काय सांगणार? 5-5 दिवस 60,000 रुपये सांगतोय.
बघा मित्रांनो, बाबा सारखा एक मिनिट. बघा मित्रांनो, लाल जर्सी मित्रांनो, 60,000 रुपये सांगताय. किती जाब्याची?
दुसऱ्या नाही दादा.
दुसऱ्यामध्ये का आता? दुसऱ्यामध्ये मित्रांनो. दुधाला कशी राहील? दुधाला
दुधाला आता 10 लिटर दूध निघते तिला, 5-5 दोघं टाइम.
10 लिटर दोघं टायमाला, दोघं टायमाला 10 लिटर दूध आहे मित्रांनो. बघा, बघून घ्या मित्रांनो. बस जे जे मला दिसतंय मी दाखवतोय मित्रांनो.
ही चार ते.
चार दात आहे काही. ही कशी आहे दुधाला?
हे पहिला नाही.
पहिला पहिला अडवी का? दूध काही काढला काय गॅरंटी?
हा, पहिलं. दूध वगैरे काय काढले नाही, पण तरी पण 7-8 देतो दूध.
7ला 8 लिटर, 7-8 लिटर दूध आहे मित्रांनो. पहिला वासरे. किती वासरे आणले तुम्ही आज? किती वासरे आज? किती गाई आणलेल्या आज?
आज 6 गाय आणले.
6 गाई आणलेल्या. काही विकल्या गेल्या?
हा, 2 विकल्या.
2 विकल्या का? बरं, मोबाईल नंबर सांगा.
99 67 22 64 22.
64. बघा मित्रांनो, ही दावण त्यांची पूर्ण मी तुम्हाला काही दाखवतोय. बघा बघा मित्रांनो, पूर्ण काही मित्रांनो त्यांची. नक्की संपर्क करा, मोबाईल नंबर सांगितला आहे मित्रांनो.
अजून 4 महिन्यांना लगेच ताजी जण नाही.
चल इकडे.
बोला, किती गाई आणले आज?
तीन पाच गाय, पाच.
5 गाय आणलाय का?
एक राहिले आता.
एक राहिले, बाकीच्या विकल्या, विकून गेलाय का?
विकून गेले. हा, हे राहिली एक.
ही राहिली आता.
राहिले. हिची काय बरं आहे?
हिचे 85 सांगताय.
याचे 85 सांगताय.
पण जापा किती झाला?
हा, तिसरे जापा.
तिसरे मध्ये दुसरे.
दुसऱ्या जाप्यामध्ये. बघा मित्रांनो वासरी. दादा मोबाईल नंबर सांगून द्या.
80 10 43 22 17.
हा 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 17. नक्की संपर्क करा मित्रांनो, व्यापारी मित्रांनो मोठे.
कच्ची भाऊ, 8-10 दिवस कच्ची आहे.
कच्ची का 8-10 दिवस. बघा मित्रांनो वासरी. बघा मित्रांनो 85 सांगताय मित्रांनो ते. मोबाईल नंबर सांगितलाय तुम्हाला.
इधर ये जान दो तुम, तुम्हारे तेरे बात है. अरे ओ बाबा.
आता काय किंमत सांगताय याची? काय किंमत सांगताय?
60 60.
60,000 रुपये. जापा किती झाला?
हा तिसरा.
तिसऱ्या जाप्याची आहे का? बघा मित्रांनो 60,000 किंमत सांगताय, तिसऱ्या जाप्याची आहे म्हणे. वासरी बघून घ्या, बघून घ्या मित्रांनो. दुधाला कशी राहील दादा ही? दुधाला कशी राहील?
दुधाला मी 7-7 काढलाय तिचं घरी.
7-7 लिटर.
हा, 7-7 काढलाय तिचं.
बरं, मोबाईल नंबर सांगा दादा.
7378393676.
7. नक्की संपर्क करा. कुठले आहे तुम्ही?
का संपुरा.
कासमपुरा. कासमपुराचे मित्रांनो. 7-7 लिटर दूध काढलंय म्हणे घरी, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगितला मित्रांनो, नक्की संपर्क करा. दादा किती जाप्याची? किती जाप्याची?
ही 4 जाप्याचे.
चौथ्या जाप्याची आहे का? काय किंमत सांगता याची?
40,000.
40,000. चौथ्या जाप्याची मित्रांनो 40,000 किंमत सांगताय, बघून घ्या. चौथ्या जाप्याची वासरी म्हणे,
एवढी तिरी काय मागणी?
40,000 किंमत सांगताय. दादा दुधाला कशी राहील? दादा दुधाला कशी राहील? दादा दूध किती काढलं झाला? दुधाला कशी राहील?
दुधाला चांगले 5-5 लिटर चालू.
5-5 लिटर. 5-5 लिटर दूध आहे म्हणे मित्रांनो. चल बघा.
तुम्हाला द्यायचा जाऊन जाऊन दिल डायरेक्ट आता.
बघा मित्रांनो.
तसं जमत नाही हो आपल्याला.
सांगून दिले भाऊला 32, भाऊ 28ची मागतोय.
ही का?
हा.
बघा मित्रांनो.
भाऊ तर शहर भाऊच काही.
32,000 सांगितले मित्रांनो, भाऊ 28ची मागतोय म्हणे. बघा.
बोल पटकन, लगेच देतो तुले.
येतो.
बल ठेवतो ती 31 ले.
आता आता
मी काय म्हणतो, आता 29 आता
नाही, एक शब्द बोल तुला देतो मी.
29 बस. नाही.
नाही नाही, बस बस.
नाही ना, आता बरोबर आहे.
ए बाय, दुसऱ्यांदा पचका करेल. एक शब्द बोल फक्त, लगेच देतो.
नाही नाही, आता आता तू आमचा बी आहे
बोल, एकच शब्द बोल. मी काय
नाही ना, बरोबर
आता आम्ही बी कुठून
जे
29 बरोबर आहे.
आले पाय.
पोटा पाण्याला देशील ते बोल फक्त. आता पोटा पाण्यात सवाल आहे आता. बर, बोल बरं.
नाही ना,
नाही नाही.
तू 30ची नको घेऊ, मी 30ची तुला घ्यायला नाही सांगत, फक्त एक शब्द बोल.
29 सांग.
हा, मग एक शब्द बोल फक्त.
नाही ना, आता बरोबर आहे ना.
मी सांगतो तुला, जे 500 वरची घेशील का तू? नाही, हे नोट तू, हे नोट चाल तू या ना आपल्या व्यवहार ठेवतो.
पाय रे भाऊ.
पोटाला 500 मागून घेतोय. हाय पसंत सांगतोय हा? फुकट.
ते झाला व्यवहार हा?
30ला 500 कमीला झाला दादा.
30ला 500 कमी.
हा.
अरे, पहिला रिक होती कधी?
पहिला रे दादा, दोन हजार बछडी.
पहिला रे. दोन दात आहे का? बघा मित्रांनो, दिली ती. किती गाय आणले आज?
एक, दोन, तीन आणले भाऊ.
तीन आणले का आज? बघा मित्रांनो, तीन त्यांचे आहे.
भाऊ.